नमस्कार. Mahapolitics च्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण एका वेगळ्या विषयावर चर्चा करणार आहोत. काल मुस्लिमांचा Bakri Eid हा सण सगळीकडे उत्साहात साजरा करण्यात आला. या बकरी ईदला कुर्बानी देण्याची पद्धत आहे. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्राण्यांची कुर्बानी दिली जाते. पण पुण्याचे paigambar Sheikh यांनी आर्थिक कुर्बानी असा एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. गेल्या काही वर्षांपासून तो हा उपक्रम राबवत आहेत. नक्की ही आर्थिक कुर्बानी हा उपक्रम संकल्पना नेमकी काय आहे, याच्यामध्ये काय अडचणी आहेत, त्यांनी हा उपक्रम कशासाठी सुरू केला आणि आता त्याला प्रतिसाद कसा मिळतोय, अशा सविस्तर आपल्याला याविषयी चर्चा करायची आहे. आणि आपल्यासोबत पुण्याहून जोडले गेलेले आहेत हा उपक्रम सुरू करणारे paigambar Sheikh. पैगंबरजी, तुमचं स्वागत.
नमस्कार.
तर पहिला प्रश्न, ही नेमकी आर्थिक कुर्बानी ही संकल्पना नेमकी आहे तरी काय, थोडं प्रेक्षकांना सविस्तर सांगा.
ॲक्च्युली सर्वात पहिल्यांदा 12 वर्षापूर्वी आपण ही कुर्बानी जी आहे अशा पद्धतीची सुरू केली होती. त्यावेळी याला आर्थिक कुर्बानी वगैरे असं काही नाव खरं तर नव्हतं. ज्यावेळी आपण कुराण पहिल्यांदा वाचलं आणि त्या कुराणामध्ये लिहिलेलं आहे की तुम्ही कुर्बानी देणाऱ्या प्राण्याच्या मांसाचा तुकडाही आणि रक्ताचा एक थेंबही अल्लाहपर्यंत पोहोचत नाही. पोहोचते ती फक्त तुमची निष्ठा पोहोचते. आणि या कुराणमधील एका आयातीचा जो आहे त्या आयातीतून प्रेरणा घेऊन आपण एक वेगळ्या पद्धतीची आणि कालसुसंगत जी आहे ती अशी कुर्बानी आपण सुरू केली. आणि ज्यावेळी पहिल्यांदा आपण ही कुर्बानी सुरू केली त्यावेळी आपण मशिदीमध्ये पंखा वगैरे देणं या गोष्टी केल्या. त्यानंतर मदरसामधील मुलांना नोटबुक्स वगैरे देणं, अनाथ आश्रमामध्ये काही अन्नधान्य वगैरे देणं, या पद्धतीनं आपण त्या ज्या गोष्टी आहेत त्या सुरू केल्या. त्याच्यानंतर फर्स्ट टाइम आपण ही जी कुर्बानी केली त्यावेळी ही आपली वैयक्तिक स्वरूपाची होती. आपण आधी केले आणि मग सांगितले अशा स्वरूपाची होती. आणि त्याच्यानंतर आपण दरवर्षी या अशाच पद्धतीनं जे आहे ते पहिल्यांदा करायचो आणि मग सांगायचो. तिथपर्यंत या गोष्टींना कधी कोणाचा विरोध म्हणा किंवा जास्त मोठ्या प्रमाणामध्ये खूप असे क्लॅशेस वगैरे होत नव्हते. 2018 साली आपण केरळमध्ये जे आहे ते पूर आला होता.
आणि त्यानंतर आपण त्यावेळी हा विचार केला, की आपण केरळमधले जे पूरग्रस्त आहेत, त्या पूरग्रस्तांना आपण मदत करू म्हणून. आणि आपण कुर्बानी केरळसाठी हा उपक्रम आपण 2018ला सुरू केला. आणि त्याच्यानंतर मग काही माध्यमांनी त्याची दखल घेतली आणि त्याच्यावर मग बराच कौतुकाचा वर्षाव झाला आणि मग बरेच जण जे अ, अ, काय म्हणतात, की ग्रंथ प्रामाण्यवादी म्हणा किंवा कट्टरपंथी म्हणा, ते जागे झाले त्यावेळेस आणि मग त्यांनी सडाडून जे आहे ते त्याच्यामध्ये टीका करायला सुरुवात केली. आणि आपण त्या कुर्बानीच्या ज्यावेळी जेवढा आपण खोलामध्ये गेलो, तेवढा आपल्याला आजपर्यंत प्राण्याची कुर्बानी देणं गरजेचं आहे असं आपल्याला कधीच अजूनही पर्यंत वाटत नाही. या वेळेपर्यंत देखील, या क्षणापर्यंत देखील या गोष्टी आपल्याला अजिबातच योग्य वाटत नाहीत. का योग्य वाटत नाही? त्याच्या मागचं कारण असं की कुर्बानी सगळ्यात पहिल्यांदा ही प्रतिकात्मक आहे. हा जो विचार आहे, हा विचार इस्लामनेच दिलेला आहे विचार. हा विचार आपण लोकांच्या समोर आणला, की या ईदला ॲक्चुअली मटणाची ईद बनवून टाकलेला आहे नुसतं, की एखादा प्राणी कापायचं आणि घरोघरी जाऊन मटण वाटायचं. ज्यांना काही गरजही नाही अशाही लोकांना मटण वाटायचं. या पद्धतीची जी आहे ही ईद संपूर्णपणे बनवलेली आहे. याच्यावर बरेच जण वैचारिक पद्धतीने व्यक्त होतात. मात्र त्यांचा वैचारिकपणा वास्तवामध्ये ग्राउंडवर जो आहे तो फेल ठरतो. कारण की त्या वैचारिकपणाला ग्राउंडवर कुठल्याच पद्धतीची किंमत राहत नाही. या या फक्त गोष्टी ज्या आहेत त्या पुस्तकामध्ये म्हणा किंवा बोलण्यामध्ये म्हणा, जे इस्लामिक स्कॉलर म्हणतात किंवा इस्लामिक अभ्यासक म्हणतात, हे सगळं सांगण्यापुरतं मर्यादित आहे. वास्तवामध्ये तशा काही गोष्टी घडत नाहीत. तर ज्यावेळी आपण सांगितलं की कुर्बानी ही प्रतिकात्मक आहे बुवा, त्याच्यानंतर यांनी ह्या गोष्टी सुरू केल्या सांगायला, की कुर्बानी जी आहे ती सिम्बॉलिक आहे, हे प्रतीक आहे. आपण अल्लाहच्या मार्गामध्ये रक्त देखील सांडवू शकतो आणि स्वतःचं प्राण देखील देऊ शकतो, याचं ते प्रतीक आहे. मग त्याच्यानंतर आपण त्याच्यावर देखील जे आहे ते युक्तिवाद मांडला, की हे नक्की कुठे आहे मग या गोष्टी ज्या आहेत, या गोष्टी तुमच्या मनामध्ये आहेत ना, ती निष्ठा आहे तुमची. पण या घडीला आत्ताच्या परिस्थितीमध्ये तुम्ही खरे तर अल्लाहच्या मार्गामध्ये रक्त देखील सांडवण्याची आवश्यकता नाहीये आणि तुम्हाला प्राणांची आहुती देखील देणे गरजेचे नाहीये. आत्ताच्या घडीला जर तुम्हाला काही व्हायचंच असेल तर ज्ञानाची जी गंगा आहे, शिक्षणाची जी गंगा आहे, ती घरोघरी वाहणं खूप जास्त गरजेचं आहे. आणि जर ते करत असताना जर तुमच्या प्राणाची आहुती वगैरे जात असेल बाबा, प्राण वगैरे जात असतील, तर ती खरं तर कुर्बानी राहील. या पद्धतीने विचार आपण मांडायला सुरुवात केली आणि लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये याला जो आहे तो रिस्पॉन्स मिळतो. विरोध होणारच. हजारो वर्षापासून जी परंपरा सुरू आहे, पारंपरिक जी सुरू आहे, त्या परंपरेला देखील एक कारण होतं.
त्या काळामध्ये ज्या काळामध्ये या पद्धतीच्या कुर्बानी दिल्या जायचा, इतिहास आहे, इब्राहिम अलैहिस्सलाम आहे, इब्राहिम अलैहिस्सलाम यांना त्यांच्या प्रिय वस्तूची जी आहे ती कुर्बानी मागितली गेली होती आणि त्यांनी त्यांच्या मुलाची कुर्बानी जी आहे देण्यासाठी ते तयार झाले होते आणि त्याच्यानंतर मग ते कुर्बानी द्यायला गेले आणि त्या कुर्बानीच्या त्यांच्या ठिकाणी जे आहे ते बोकड सदृश एक प्राणी आला. अशा पद्धतीची एक आख्यायिका म्हणा, अशा पद्धतीची जी एक गोष्ट म्हणा, ही सांगितली जाते. कुराणामध्ये देखील त्याचे रेफरन्स आहेत. मात्र त्याच्यानंतर ज्या काही गोष्टी या गोष्टीचा, या घटनेचा आधार घेऊन ज्या काही गोष्टी केल्या जातात, प्राण्यांची कुर्बानी दिली जाते, ही सध्याच्या घडीला कालबाह्य आहे. ज्या काळामध्ये या प्राण्यांची कुर्बानी वगैरे दिली जायची त्या काळामध्ये वस्तू विनिमय पद्धत देखील पूर्णपणे अस्तित्वात नव्हती. आपल्याला या गोष्टींचा थोडंसं ऐतिहासिक मानवी इतिहासाच्या अंगाने, मानवी संस्कृतीच्या अंगाने देखील अभ्यास करणं खूप जास्त गरजेचं आहे, की ज्या काळामध्ये या कुर्बानी वगैरे सुरू झाल्या होत्या त्या काळामध्ये ज्या लोकांकडे प्राणी वगैरे, पशु वगैरे हे ज्यांच्याकडे असायचे त्यांना श्रीमंत समजलं जायचं. आणि त्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही चलन वगैरे या गोष्टी नसल्या कारणाने तुम्ही ते विकतही घेऊ शकत नव्हता.
बरोबर.
त्याच्यानंतर काही कालांतराने जे आहे ती वस्तू विनिमय पद्धत जी आहे ती रूढ झाली. त्याच्यानंतर कालांतराने जे आहे ते चलन आलं. आजच्या घडीला असा कुठलाही व्यक्ती नाही जो मटण खात नाही. सगळ्यात पहिली गोष्ट, या कुर्बानीच्या अनुषंगाने हे जे सांगितलं जातं की या कुर्बानीचे 3 हिस्से केले जातात. आपल्याला सगळे जे मुद्दे आहेत ते सगळे मुद्दे खोडणं खूप जास्त गरजेचं आहे की या कुर्बानीचे जे आहेत ते 3 हिस्से केले जातात. एक हिस्सा स्वतःसाठी आहे, एक हिस्सा आपले मित्र नातेवाईकांसाठी आहे आणि तिसरा हिस्सा जो आहे तो गोरगरिबांसाठी. हे तीनही हिस्से तुम्ही काढा. या तीनही हिस्सांवर ज्या ज्यांची ज्यांची नावं आहेत किंवा ज्यांच्यासाठी हे काढले गेलेले आहेत, हे तीनही व्यक्ती वर्षभर मटण खात नाहीत अशातला कुठलाच भाग नाहीये.
बरोबर.
त्यातला सगळ्यात पहिला जर आपण क्रायटेरिया घेतला गोरगरिबांचा, तर ज्या पद्धतीनं कुर्बानी दिली जाते, प्राण्यांची कुर्बानी दिली जाते, मी त्या सगळ्यांना आव्हान केलं की तुम्ही ज्या ठिकाणी त्या कुर्बानीच्या प्राण्यांचं मांस जे आहे ते तुम्ही वितरित करत आहात, त्या घरामध्ये एक सर्वे करा तुम्ही, सोशल सर्वे. त्यांना विचारा की तुम्ही वर्षभर मटण खाल्लं नाही का बुवा. आणि मुस्लिम एरियामध्ये जर करणार असाल तर त्यांना हे विचारा की आठवड्यातून किती वेळा मटण खाता तुम्ही. तर ज्या गोष्टीसाठी बरं मित्र आप्तेष्ट वगैरे यांच्यासाठी सांगतात, ते मित्र आप्तेष्ट देखील वर्षभर, आता मित्र आप्तेष्टांमध्ये देखील गरजू आणि गरीब असू शकतात.
बरोबर.
आणि जो माणूस कुर्बानी देतोय त्याला तर काही तो स्वतःच वेल्दी आहे, पैशावाला आहे, त्याच्यामुळे त्याला त्या गोष्टी करण्याची आवश्यकताच नाहीये. मग जे गरजूंसाठी तुम्ही ती कुर्बानी देताय किंवा ज्या गरजूंना ते मटण देताय त्या गरजूंना त्या गोष्टीची खरंच आवश्यकता आहे का, हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे.
आणि त्यांना जर ती आवश्यकता नाहीये तर त्या कुर्बानीचा खरा हेतू, गरजू लोकांपर्यंत पोहोचण्याचा जो खरा हेतू आहे तो साध्य होतोय का? हा सगळ्यात पहिला प्रश्न आहे. आता मग मी दुसरा एक्सपेरिमेंट, सोशल एक्सपेरिमेंट करायला सांगितला की त्याच वस्तीमध्ये, त्याच ठिकाणी तुम्ही तिथे त्या लोकांना विचारा की तिथल्या किती मुलांच्या शाळा म्हणा, शाळेचे मागच्या वर्षाचं, या वर्षाचे देखील सोडून द्या, मागच्या वर्षाची जी आहे शैक्षणिक वर्षाची फी भरायची किती जणांची राहिलेली आहे, किती जणांकडे शालेय साहित्य नाहीये, किती जणांचं महाविद्यालयीन शिक्षण जे आहे ते पैशाअभावी सुटलेलं आहे. अशी शेकडो घरं मिळतील तुम्हाला. आणि त्या शेकडो घरांच्या ज्या गरजा आहेत ऍक्च्युली, त्या गरजा आपण पूर्ण करायच्या सोडून, आपण वेल्दी आहोत, आपण त्या पद्धतीनं पूर्ण करायच्या सोडून आपण त्यांना काय देतोय, पावशर पावशर मटण देतोय नेऊन. आणि आपण काय म्हणतोय, आपण कुर्बानी केली. याला कुर्बानी म्हणत नाहीत ऍक्च्युली. कुर्बानी म्हणजे कुठला प्राणी कापणे याला कुर्बानी म्हणत नाहीत. कुर्बानी कालसापेक्ष असते. कालपरत्वे ज्या गोष्टी माणसाच्या गरजेच्या आहेत आणि त्या गरजांना पूर्ण करण्यासाठी तुम्ही स्वतःमधून काय भाग देता त्या गोष्टीला कुर्बानी म्हणतात. आणि हे जे काही ही पद्धत आहे, ही पद्धत आपण सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि ती चांगल्या पद्धतीने रूढ झालेली आहे. यावर्षी साधारण 200 पेक्षा जास्त लोक या आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी या उपक्रमामध्ये सामील झाले. आणि सांगताना आनंद होतो की त्या 200 पैकी 100 पेक्षा जास्त लोक हे मुस्लिम आहेत. दरवर्षी आमचा हा रेशिओ असतो, ज्यावेळी आम्ही पहिल्यांदा ही आर्थिक कुर्बानी म्हणा या पद्धतीची संकल्पना आपण सोशल मीडियावर आणली, त्यावेळी या उपक्रमामध्ये सामील होणारे 10% मुस्लिम असायचे आणि 90% मुस्लिमेतर असायचे. त्याच्यानंतर हळूहळू हा जो आकडा आहे हे 25% मुस्लिम आणि 75% मुस्लिमेतर झाले. त्याच्यानंतर या वर्षीचा जो आकडा आहे तो 50% जो आहे ते मुस्लिम आहे आणि 50% मुस्लिमेतर आहे. याचा अर्थ मुस्लिमेतर या उपक्रमातले कमी झालेत अशातला काहीही भाग नाहीये, ते आहे तसेच आहे, त्यांचाही आकडा वाढलेला आहे. मात्र मुस्लिमांचा जो आकडा आहे तो खूप चांगल्या पद्धतीने वाढलेला आहे आणि ही कौतुकाची आणि आनंदाची बाब आहे. लोकांना समजतंय, कित्येक जणांनी प्राण्याची कुर्बानी देखील दिली, मात्र ज्यावेळी त्यांनी माझं आव्हान त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं नव्हतं, त्यांच्यापर्यंत ज्यावेळी आपण केलेलं आव्हान पोहोचलं त्यावेळी त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं की आम्ही प्राण्याची कुर्बानी दिली पण ती चूक केली, आम्हाला कळालं की तुम्ही ज्या गोष्टी सांगताय त्या गोष्टी खऱ्या आहेत, आपण कुठल्या लोकांना मटण एक्झॅक्ट देतोय, ज्या लोकांना गरजच नाही त्या गोष्टीची, तर मग याच्यातनं काय साध्य होणार? तर हा प्रश्न लोकांनाही पडतोय आणि ही आनंदाची बाब आहे. आणि भविष्यामध्ये इन्शाअल्लाह ही आर्थिक कुर्बानी शिक्षणासाठी जी आहे ती वाढेल अशी अपेक्षा आहे आपल्याला.
बरं, तुम्ही आता मग तुम्ही साधारणपणे आवाहन करता वगैरे लोकांना, तर लोक कसा त्याला रिस्पॉन्स मिळतोय? एक तुम्ही सांगितलं की आता मोठ्या प्रमाणावर लोक त्याच्यात सहभागी होत आहेत, मुस्लिम आणि नॉन मुस्लिम दोन्ही होत आहेत. पण साधारणपणे मग कसं पैसे काय किती जमा होतात आणि मग तुम्ही त्याला त्या पैशाचा विनियोग कसा करतात? म्हणजे फक्त शिक्षणासाठीच देतात का दुसऱ्या काय, म्हणजे काय त्याचं कसं करतात ते?
आता आपण हा जो उपक्रम आहे हा पूर्णपणे सोशल मीडियावरून चालतो. आपण इस्लाही सोशल मीडिया फाउंडेशन नावाचं आपले जे आहे ते NGO आहे आणि त्या NGOच्या अंतर्गत एक अकाउंट आपण जे आहे ते बनवलेलं आहे आणि त्याच्यावर जे आहे त्याच्या स्कॅनरवर लोक पैसे पाठवतात आणि त्याचा रोजचा जो हिशोब आहे तो Facebookवर दिला जातो, WhatsAppवर दिला जातो. किती लोक याच्यामध्ये सामील झाले, त्यांची नावं, त्यांनी पाठवलेली अमाऊंट, या सगळ्या गोष्टीचा जो आहे तो इत्यंभूत एक ना एक रुपयाचा हिशोब रोज टाकला जातो. आता हा उपक्रम यावर्षी जो आपण चालू केला तो 1 जूनला सुरू केला आणि आपण 9 जूनला उद्या म्हणजे उद्या या उपक्रमाच्या कलेक्शनचा शेवटचा दिवस आहे. आता हे कलेक्शन एकदा झाल्यानंतर आपण डिस्ट्रीब्युशनला सुरू करतो आणि मग आपल्याकडे ज्या ज्या शाळांनी संपर्क साधलेला आहे, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी संपर्क साधला आहे त्यांना आपण संपर्क साधतो आणि त्यांची जी शैक्षणिक गरज आहे ती शैक्षणिक गरज आपण पूर्ण करतो. मग काही शाळांना आपण शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देतो किंवा काही विद्यार्थी असे असतात जे MBBSचं शिक्षण घेत असतील, मेडिकलचं शिक्षण घेत असतील, काही विद्यार्थी इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत असतील, काही विद्यार्थी जे आहे ते लॉचं शिक्षण घेत असतील. या विद्यार्थ्यांना समजा पुस्तक लागत असेल किंवा या विद्यार्थ्यांची फी भरायची असेल तर त्या देखील गोष्टी आपण त्या माध्यमातून करतो. त्या पलीकडे स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असतील विद्यार्थी कुठले तर त्यांच्या अभ्यासिकेचा देखील खर्च जो आहे तो आपण करतो. तर या पद्धतीनं काम आपण करतो आणि ते केल्यानंतर त्याचा देखील हिशोब आपण सोशल मीडियावर टाकतो. आपण फक्त लोकांकडून कलेक्शन करण्यापुरतं जे आहे तो हिशोब देत नाही. कलेक्शन झाल्यानंतर त्याचा खर्च कुठे झाला, त्याची बिलं, त्याची रिसिप्ट आणि ते कोणाला दिलं, त्यांचे नावासह कुठल्या शाळेमध्ये कुठल्या विद्यार्थ्याला दिलं, या देखील गोष्टी आपण त्या ठिकाणी टाकतो.
बर, आता तुम्हाला हे फक्त तुम्ही करताय, तर आता पुढे जाऊन तुमचं काय म्हणजे तुमचं एम काय की कसं म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं जे फाउंडेशन आहे तर ते फाउंडेशनच्या माध्यमातून कराल, पण एक पुढे जाऊन काय करण्याची इच्छा आहे तुमचं, म्हणजे याच्यातच कराल पण त्याचं स्वरूप कसं असेल, कितपर्यंत कुठपर्यंत पोचायचंय किंवा काय असं काय असेल तुमचं, म्हणजे त्याच्यातलं एम काय आहे?
सांगतो. आपल्याला ऍक्च्युली जे समाजातलं शैक्षणिक दारिद्र्य आहे ते शैक्षणिक दारिद्र्य संपवायचं आहे. आपल्याकडे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे दारिद्र्य असतात. आता आपण जे काही दारिद्र्यावर काम करतात हे प्राण्याची कुर्बानी देणारे वगैरे जे काही म्हणतात तर ते खाण्याच्या दारिद्र्यावर ज्यांचे गरीब बाबा खाण्याचे ज्यांच्याकडे काही पैसे नाहीत किंवा ते त्या गोष्टी अफोर्ड करू शकत नाहीत त्या लोकांसाठी ते करणं उचित एका पद्धतीनं आपण म्हणणं योग्य राहील. मात्र त्या पद्धतीचा समाज सध्याच्या घडीला राहिलेला नाहीये. आत्ताच्या घडीला जर पाहाल तर समाजामध्ये शैक्षणिक दारिद्र्य आहे. आमचा धनंजय सर सगळ्यात पहिला मोटिव्ह हा आहे की आमच्या उपक्रमामध्ये कोणी सामील व्हावं हा आमचा प्राथमिक उद्देश कधीही नव्हता, नाही आणि नसेल.
आमचा उद्देश हा आहे की तुम्ही तुमच्या परिसरामध्ये, तुमच्या ठिकाणी असे कुठले जर गरजू विद्यार्थी असतील ज्यांना शैक्षणिक जी मदत लागत आहे, त्या विद्यार्थ्यांना या आर्थिक कुर्बानी शिक्षणातून तुम्ही स्वतः जाऊन मदत करा. तुम्ही आम्हाला आमच्या अकाउंटला पैसे पाठवा, आमच्या NGOला पैसे पाठवा, हा आमचा उद्देश अजिबात नाही. आम्हाला हा जो सण आहे, ज्या सणाला तुम्ही मटणाचा सण बनवून ठेवलेला आहे, त्या सणाला आम्हाला शिक्षणाचा सण बनवायचा आहे. आणि त्या गोष्टी ज्या आहेत, ही सामाजिक चळवळ जोपर्यंत इंडिव्हिज्युअल लेव्हलला सुरू होत नाही, म्हणजे वैयक्तिक स्वरूपाची जोपर्यंत सुरू होत नाही, आपण कुठल्या तरी paigambar Sheikh नावाच्या एका माणसाला पैसे पाठवतोय, तो माणूस काहीतरी शैक्षणिक त्याच्यातून सहकार्य करतोय, लोकांना मदत करतोय किंवा शाळांना मदत करतोय, या गोष्टी जितक्या महत्वाच्या नाहीत, त्याही पेक्षा जास्त महत्वाचं हे आहे की ठिकठिकाणी तालुक्यामध्ये, गावामध्ये, आपापल्या ठिकाणी जर कुठले विद्यार्थी गरजू वगैरे असतील तर त्यांचा एखादा कार्यक्रम घेऊन त्या विद्यार्थ्यांना मदत करा. आता आपण ज्या पद्धतीने कुर्बानी देण्यासाठी ज्या पद्धतीने गेट टुगेदर होतो बाबा, प्राणी वगैरे आणतो, त्या पद्धतीने असे विद्यार्थी वगैरे आणा. ते जे काही शैक्षणिक ते जे खर्च तुम्ही त्या प्राण्याला करणार आहात त्यापेक्षा हे शैक्षणिक जे साहित्य आहे या विद्यार्थ्यांना द्या, या विद्यार्थ्यांची फी वगैरे भरा. या पद्धतीचे कार्यक्रम गावोगावी, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर व्हावे, हा आपला मूळ उद्देश आहे. आणि या पद्धतीनं ज्यावेळी काम होईल त्यावेळी समाजातलं शैक्षणिक जे दारिद्र्य आहे ते पूर्णपणे दूर होण्याला मदत मिळेल. का? कारण की जागतिक पातळीवर शिक्षणाच्या आधारावर मला वाटत नाही की कुठल्या सणाचं सेलिब्रेशन होतं. हा एक आधुनिक सण जो आहे तो आपण निर्माण करत आहोत आणि मला वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी यात सामील व्हायला पाहिजे.
बरोबर आहे तुमचं. एक आर्थिक कुर्बानी नावाचा हा उपक्रम, एक सण वेगळ्या पद्धतीनं तुम्ही साजरा करू इच्छित आहेत, त्यातून गोरगरीब विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत होईल यासाठी तुम्ही प्रयत्न करतायत. तुमच्या या प्रयत्नांना यश मिळो हीच शुभेच्छा आणि आपण या ठिकाणी इथेच थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.